जय शिवराय. माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी काल मला एक आव्हान दिलं होतं आणि त्या आव्हानात त्यांनी असं म्हटलं होतं की शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न मांडण्यासाठी पंधरा वर्ष सातत्यानं ज्याने निवडून दिलं त्यांनी कदाचित आपल्या कंपनीचं उखळ पांढरं होण्यासाठी संरक्षण खात्याविषयीच जास्तीत जास्त प्रश्न मांडले का, असा जो एक माझा प्रश्न होता. यावर त्यांनी दावा केला होता की असा कुठलाही पुरावा दाखवा, मी निवडणूक सोडून देतो आणि त्यासाठीचाच पुरावा घेऊन आलोय. फक्त ट्रेलर आहे, अजूनही सांगतो हा ट्रेलर आहे. सात एप्रिल दोन हजार सतरा रोजी पाणबुड्यांच्या विषयी, वॉरशिप विषयीचा विचारलेला प्रश्न आहे आणि मला खरंच हा हे कुतूहल आहे की जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, भोसरी असेल, हडपसर असेल, शिरूर हवेली असेल, यामध्ये कुठेही वॉरशिप्सचा, पाणबुड्यांचा कुठेही संबंध आहे.